ही साखर किती आहे आता, ही दोन पुढे आहे पण किती आहे हे माहित नाही. हे एवढं आणलंय, या आट्याच्या दोन पाकिट आणलंय त्याला. गहू ही त्यांना गहू मला जे सांगितलं होतं आटा आणायला, पण त्यांना आटा पण आणले त्या दोन पिशव्या. तेलाची पिशव्या किती आणल्या त्या, किती आहे तेलाची पिशवी? झाल्या दोन झाल्या तेलाच्या पिशव्या दोन आहेत.
तीन आहेत त्या. तीन.
काजू बदाम सुद्धा घेऊन आला. काय राव, काय भावाला माझ्या म्हणून काय करू. वाटाणा, तुरीची डाळ
एक दोन
येलदोड्यापासून आणलंय. बाबा श्याम काय ही आंबारी आहे ना,
अंबारी.
आंबारी ही मसाला ही सगळं घेऊन आलाय ह्या. आणि ही साबणा तर किती आणले ते, एक दोन तीन चार पाच सहा, सहा साबणा आणले ते अंगाच्या. त्याचं नाव काय आहे? मेडिमिक्स आहे ना? शेंगदाणा दीड किलो आहे का की बहुतेक, ही दीड किलो शेंगदाणा. मीठ सुद्धा आणलंय.
हा मीडियम.
हा म्हणाव बहिणीला किती खाती या.
अजून साबणा.
वाटाणा, त्या कपड्याच्या साबणा, निरमा एक किलो,
हा
पोराशींना बिस्किटचा पुडा, आणि ही सोयाबीन आहे.
ही शेवाया आणि इसू
काळं तिखट सुद्धा घेऊन आला या.
तांदूळ
ही तांदूळ तांदूळ मटकीने हे भारीतलं तांदूळ किलो भर आणले.
आणि दोन अजून थांबा.
आता या बाजारला किती गेला असेल पैशाला, किती नाही. आता तर बोलायचं नाही तर की तू जा माझं खाऊ नको, आता तर म्हणायचं नाही ना, म्हणते का आता. आता बोलू नाही तर ना बोलू, की लेकराशिंदा करून घालाय तर मला झालं. त्यांच्या ती तोंडाला लागणं किंवा त्यांच्या संग ती भांडत बसणं ही तर माझं बंद होईल. करायला लागलं की हे करू नको ती करू नको, आता तर म्हणणार नाही ना. मित्रांनो त्याला फक्त मी एकदा सांगितलं पोरा असणं असं करावं लागतंय, थोडं थोडं नुसतं आणून दे म्हणलं होतं, पण त्याला थोडं नाही, ही महिन्याचा बाजार आहे, एक महिना सुद्धा आपल्याला ज्या म्हणजे जास्त होईल आम्हाला एक महिना सुद्धा. पण आता ही बाजार बघून शिना अजून धिंगाणा होणार, यांनी कालवा करणार आहे, घरातनं बाहेर घेऊन जा म्हणणार आहे. पण कसं आहे, त्यांच्या नादाला लागण्यापेक्षा ही करून शिना आपण पण स्वतः खाऊन आपल्या लेकरा बाळाला पण करून घालणं ही गरजेचं आहे. या पोर जर म्हणली बाबा ही आणा ती आणा, पोरासनी पण खेकसायचं. आता काय सांगायची गरज नाही. आणि जरी मला म्हणलंय, जरी तुला अजून काय वाटलं ह्यात कमी आहे किंवा अजून काय आणायचं आहे तरी पण मला सांग म्हणलाय. की आता जरा बाहेर गेलाय बरं का, घरी नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवीन त्याला.
किती साबण आणले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा साबण, बारा साबण म्हणजे एक डझन है ना, एक डझन साबण आणलेले त्याला.
बारा.
एवढ्या साबणाची कायच गरज नव्हती या पोरला, काय करून काय नाही. पोरासनी अजून गार पण पेल आणलंय त्यानं. काय फ्रीज मध्ये ठेवले ना, काय आणले काय आणले दाखव. मी बघितलं नाही, म्हणजे ठिक त्यानं उतरवलं ते इथं ठेवलं आणि पोरांपाशी त्यानं पिशवी दिली अडक म्हणजे ठेवजा गार व्हायला. हो ह्यात थम्सअप आणलंय आणि आम्हा तिघाला. म्हणजे किती प्रेम आहे किती नाही. गार होती थांब, गार झाल्यावर द्यायचं बाळाला, गार झाल्यावर द्यायचो माझ्या बायला. गार नाही गरम आहे ती. ही पण आजच आले. एक दे त्यातलं ह्याला, एक दी एक दी बायला माझ्या.
अजून काय कमी वाटतंय?
काय नाही बाबा, मुलकाचं तुला थोडं बरं आहे की रे, इतकं आणते ती का? मी तुला थोडं थोडं आण म्हणलं होतं, या आनंदात घरात धिंगाणा सारखं भांडणं. तो मुलकाचा बाजार आणला, ह्या बाजारला कमीत कमी दोन तीन हजार रुपये गेला असत्याला नद्या.
जाऊ दे, कुठे टेन्शन घेऊ मी आहे.
टेन्शनच नाही रे, पण मी तुला थोडं थोडं आण म्हणलं होतं, इतकं आणते ती का सांग. अजून ही बाजार आणलेलं बघून शिना अजून ही दाजी भांडणं करणार
तो दाजीला बोल नको, दाजीला बोलत नाही तर भांडणार नाही ते विषय नको. कोणा काय म्हणणार. जाऊ आता मी
पुन्हा का?
जातो आता.
रातचे दिवस होते जरा जा, लगेच जाऊ नको.
नाही
बघ की जरा डोळ्यानं आज अजून तमाशा कसा करतोय कसा नाही बिचारा.
सांगित सांगितलं नाही.
डोळ्यानं तुला तर दिसल की. काय सांगितलंय ती माणूस ऐकत नसतो. जी माणूस स्वतःच्या सासऱ्याची किंमत करत नाही ती दुसऱ्याची काय किंमत करणार आहे? तू तर तू तू तर छाटछुटच आहे त्यांच्या पुढे. ती भरून देऊन त्यांनी यायच्या दादू डबा साखर भरून ठेवली. काय नव्हतं र घरात मनुष्याला तुला सांगितलं, लेकरं चुटू चुटू करते ती, लेकरं मागते ती खायला, हे करून दे ती करून दे. म्हणून म्हटलं आता पर्याय नाही तुला सांगण्याशिवाय. मी काय चुकीचं केलं नाही ना?
नाही तुला चुकीचं कोण म्हणत नाही.
आ बघ नाही तर काय करा अजून त्रास म्हणजे पैसे अडकायचं काय?
काय असं चुकीचं केलं नाही
आ
काय?
आहे र तू माझा आहे म्हणून मी तुला सांगते र.
हम्म.
कुणाला सांगू कुणाला बोलू सांग बघ.
हे अरे घरात काहीच नाही, मग आमच्या मामानं बाजार आणून दिला.
अरे ती मामा आहे र, मामा.
पप्पाला आम्ही सांगायचं बाजार आणा, बाजार आणा.
पप्पाला काय सांगायचं नाही आता. पप्पाला सांगायचं नाही, पप्पाला काय बोलायचं नाही, पप्पाला काय म्हणायचं नाही. फक्त पप्पा आपल्याला काय बोलत्यात एवढं ऐकून घ्यायचं आता. काय पप्पाला एक शब्द सुद्धा आडवा बोलायचा नाही. फक्त पप्पाकडं काय येतंय काय नाही, पप्पा आपल्या संग कसं राहत्यात कसं नाही हेच बघत राहायचं आहे आता. तेवढंच राहिलंय आता. त्यांना एक ही वस्तू आणा म्हणून सांगायचं नाही. तुम्ही पण म्हणायचं नाही पप्पा आम्हाला ही पाहिजे ती पाहिजे, काय अजिबात काय बोलायचं नाही.
नाही.
बघूया आपण शांत राहून शिना काय होतोय बदल काय नाही, मग तर कळेल की आपल्याला. मित्रांनो बोलोस तर सांगोस तर भावानं माझ्या आणून टाकलं. म्हणते ती बहिणीला भाव असावा, भला बारका असो किंवा मोठा असो, पण भाव असावा. तिच्या अडचणीच्या टायमिंगला तिच्या मागं खंबीर पुन्हा उभा राहणार फक्त तिचा भाव. म्हणून प्रत्येक बहिणीला भाव असावा. भावाची सर कशा म्हणजे कोणत्याच ह्याला येत नाही. भावाला माझ्या सांगोस तर अवकाश भावानं माझ्या आणून टाकून गेलंय. एका गोष्टीचं वाईट पण वाटतंय आणि एका गोष्टीचा गर्व वाटतोय की आपल्याला असा भाव आहे की आपल्याला अडचणीत बघून किंवा आपल्यावर अशी वेळ आलेली बघून शिना आपल्याला त्या वेळेतनं बाहेर काढल किंवा त्यातनं सावरायची ताकद गावल असं काय तर सांगल, असा भाव आहे माझा. ती अजून पण मेवण्याला एक शब्द वाकडा बोलला नाही बरं का, अजून पण अजून पण मला म्हणतोय दाजीला काय वाकडं बोलू नको, अजून पण त्यांचीच कड घेतोय. पण ह्यांना वाटतंय ह्यांना ती सगळी बोलते, ती भेते ती म्हणून ह्यांना बोलत नाही ती, असं ह्यांना वाटतंय. पण ती सगळी ह्यांना मान सन्मान देते ती, म्हणून ह्यांनी असं करते. ते आज ती बारका आहे, किती जर केलं तर बारका आहे ती. त्याला मी फक्त काय म्हणलो होतं, साखर तेल न शेंगदाणा थोडं थोडं काय तर असं डाळी दुळी आण, पण त्यानं मिठापासनं येलदोड्यापासनं.